मोर्शी ते चांदूर बाजार रेल्वे गेटजवळ नरखेड काचीगुडा रेल्वे इंजिन बंद न झाल्यामुळे वाहतूक 3 तासापासून खोळंबली. मोर्शी रेल्वे स्थानकानजीक चांदूर बाजार मार्गावरील रेल्वे गेटजवळ नरखेड काचीगुडा 21872 क्रमांकाच्या क्रॉसिंगजवळ रेल्वे इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे बुधवारी सकाळी 5:15 वाजतापासून रेल्वे गेटच्या मधोमध रेल्वे उभी असल्याने चांदूर बाजार ते परतवाडा व चांदूर बाजार परतवाडाकडून मोर्शी नागपूरकडे जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. अनेक रेल्वे प्रवाशांना महत्त्वाच्या कामाकरिता amravati, हिंगोली, वाशिम, अकोला पुढे हैदराबादकडे जाणाऱ्या प्रवाशांना मोर्शी रेल्वे स्थानकानजीक अंदाजे 2 ते 3 तास अडकून राहावे लागले होते. बुधवारी 10 वाजताच्या दरम्यान वरुड रेल्वे स्थानकावर मालगाडी थांबून सदर मालगाडीचे इंजिन मोर्शी स्थानकावर आणून नरखेड काचीगुडा रेल्वेला मोर्शी रेल्वे स्थानकावर आणण्यात आले होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.